नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेचा एक अत्यंत महत्त्वाचा आणि मूलभूत भाग बघणार आहोत, The Union and its Territory, म्हणजे भारत आणि त्याचे प्रदेश. बहुतेक वेळा विद्यार्थी विचारतात, भारतातील राज्ये आणि केंद्रशासित प्रदेश यांचा काय संबंध आहे? भारताचा नकाशा नेमका कसा तयार करण्यात आला? या प्रश्नांची उत्तरं आपल्याला कलम 1 ते 4मध्ये मिळतात. या कलमांमुळे आपल्याला भारताचा भौगोलिक स्वरूप, राज्याची रचना आणि केंद्र राज्य संबंध यांचा पाया समजतो. हा भाग समजून घेतल्याशिवाय पुढे फंडामेंटल राईट्स किंवा राज्यघटनेचे इतर भाग शिकणे जरा अवघड होईल. म्हणून आज आपण या भागावर पूर्ण लक्ष देणार आहोत. आपण सुरुवात करूया कलम 1 पासून. हे कलम म्हणतं, "India, that is Bharat, shall be Union of State." इथे एक छोटीशी पण महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. भारताला संविधानाने Union of States म्हणलं आहे, फेडरेशन ऑफ स्टेट नाही. याचा अर्थ काय? अमेरिकेसारख्या फेडरेशनमध्ये राज्यांना काही प्रमाणात स्वतंत्र असते, पण भारतात राज्य केंद्र सरकारपासून पूर्ण स्वतंत्र राहू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट केलं होतं की केंद्र अखंड राहील, पण राज्यांच्या सीमा, नावे आणि रचना संसद बदलू शकते. हेच भारतीय संघराज्याचे मुख्य वैशिष्ट्य आहे: एकता आणि अखंडता राखणे, पण लवचिकता ठेवणे. भारतातील प्रशासकीय रचना मुख्यतः दोन विभागात केलेली आहे, राज्य आणि केंद्रशासित प्रदेश. या विभागामुळे भारताचा नकाशा पूर्णपणे स्थिर नाही, वेळोवेळी बदल शक्य आहेत. उदाहरणार्थ, गोवा एकेकाळी केंद्रशासित प्रदेश होता, पण राज्यानंतर ते राज्य बनले. तसेच जम्मू काश्मीरचा दर्जा बदलून दोन केंद्रशासित प्रदेश, जसे की जम्मू काश्मीर आणि लडाख करण्यात आले. ह्या सर्व बदलातून आपल्याला समजते की संविधानाने भारताला स्थिर नसलेली लवचिक रचना दिलेली आहे. आता कलम 2 संसदेला अधिकार देतो की ती नवीन राज्यांना भारताच्या संघात सामील करू शकते किंवा नवे राज्य तयार करू शकते. उदाहरणार्थ, सिक्कीम 1975 साली भारतात सामील झाले. संसदेने 36 अमेंडमेंट करून सिक्कीमला भारताचं 22वं राज्य बनवलं. याचा अर्थ असा की भारताची संघरचना जरी स्थिर आहे, तरीही आवश्यकतेनुसार नवीन राज्य जोडली जाऊ शकतात किंवा राज्यांच्या अधिकारात बदल करता येतो. हे महत्त्वाचं आहे, कारण यामुळे देशाची एकता राखताना प्रशासकीय, भौगोलिक आणि सामाजिक गरजानुसार बदल करण्याची क्षमता आणि निर्णय संसद घेऊ शकते. त्यानंतर येते कलम 3. कलम 3 हे भारताच्या संघराज्याचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. या कलमांतर्गत संसदेला अधिकार आहे राज्यांच्या सीमांमध्ये बदल करणे, नवीन राज्य निर्माण करणे आणि राज्याचे नाव बदलणे किंवा एक राज्य दोन भागात विभागणे. उदाहरणार्थ, 1956 साली State Reorganization ॲक्ट लागू झाला, ज्यामुळे राज्याच्या रचना भाषेच्या आधारावर करण्यात आल्या.
त्यानंतर 2000 साली झारखंड, उत्तराखंड आणि छत्तीसगड यांसारखे राज्य तयार करण्यात आले. तर 2014मध्ये तेलंगणा हे नवीन राज्य तयार करण्यात आले. लक्षात ठेवा, हे सर्व बदल करताना त्या राज्याच्या विधानसभेचा सल्ला घेतला जातो, पण त्याचे मत बंधनकारक नसते, म्हणजे संसदेकडे अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार असतो. ह्यामुळे भारतीय संघरचना लवचिक राहते आणि बदल आवश्यकतेनुसार करण्यात येतो. आता कलम 4 सांगते की जेव्हा संसद कलम 2 किंवा 3च्या अधिकारांखाली कायदे करते, तेव्हा त्या कायद्याला संविधान दुरुस्ती मानली जाणार नाही. म्हणजे नवीन राज्य तयार करणे, राज्याचे नाव बदलणे किंवा राज्यांच्या सीमा बदलणे तुलनेने सोपे झाले आहे. आणि आर्टिकल 368 प्रमाणे कठीण प्रक्रिया पार पडण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे प्रशासकीय आणि राजकीय दृष्टिकोनातून नकाशा बदलणे अधिक व्यवहार्य झाले आहे. स्वातंत्र्यानंतर अनेक वेळा राज्यांची रचना बदलण्यात आली आहे. सुरुवातीला राज्य प्रांतावर आणि राजवटींवर आधारित होते, परंतु लोकांच्या मागणीनुसार राज्ये भाषा या आधारावर बनवले गेले. 1956मध्ये स्टेट रिकग्निशन कमिशनने शिफारस केली आणि त्यानंतर State Reorganization Act 1956 पारित करण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश यांसारखी भाषा आधारित राज्ये तयार करण्यात आली. यामुळे आपल्याला समजते की राज्यांची रचना केवळ प्रशासकीय गरजांवर नव्हे, तर सामाजिक आणि सांस्कृतिक गरजांवरही आधारित आहे. स्वातंत्र्यानंतर भारताचा नकाशा सातत्याने बदलत राहिलेला आहे. 1950मध्ये राज्याची संख्या 14 होती, केंद्रशासित प्रदेश 6 होते. आज 2015 2025मध्ये भारतात राज्याची संख्या आणि केंद्रशासित प्रदेशाची संख्या ही वेगळी आहे. 2019मध्ये कलम 370 रद्द करून जम्मू आणि काश्मीरचे दोन केंद्रशासित प्रदेश तयार करण्यात आले, जम्मू आणि काश्मीर आणि लडाख. ह्या सर्व बदलांमुळे भारताची संरचना एकीकडे अखंड राहते, तर दुसरीकडे बदलासाठी लवचिक राहते. मित्रांनो, कलम 1 ते 4 भारताच्या राज्यरचनेचे मूळ आहे. ही कलमे आपल्याला सांगतात की भारत एक अखंड राष्ट्र आहे, परंतु त्याचबरोबर लवचिकही आहे. संसदेसमोर राज्याच्या सीमांचा, नावांचा किंवा नवीन राज्य तयार करण्याचा अधिकार आहे. या कलमांमुळे आपल्याला भारताचा भौगोलिक आणि राजकीय नकाशा समजतो. केंद्र आणि राज्य संबंधांचा पाया लक्षात येतो आणि प्रशासकीय बदल करणे सोपे ठरते. पुढच्या लेक्चरमध्ये आपण अनेक गोष्टीवर चर्चा करणार आहोत. पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Law Talks Marathi.